डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवात धारुर येथे वंचितचे उमेदवार अशोक हिंगे पाटील यांनी केले रक्तदान. भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त धारुर येथे वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे पाटील यांनी रक्तदान देऊन रक्तदान शिबिरात सहभाग नोंदवला. रक्तदान सर्वश्रेष्ठ दान, प्रत्येकाने रक्तदान केले पाहिजे, कोणाच्या तरी कामाला येणार आहे. रक्तदान म्हणजे जीवनदान. याच्यासोबत वंचितचे नेते विष्णू जाधव, डॉ. नितीन सोनवणे, शैलेश कांबळे, मिलिंद घाडगे, धम्मानंद साळवे, बाबुराव मस्के, ज्ञानेश्वर कवठेकर, अंकुश जाधव, बालाजी जगतकर, अजय सरवदे, राजेंद्र कोरडे, प्रशांत उजगरे, रानबा गायकवाड, पप्पू गायकवाड, किशोर भोले, धारूर तालुका पदाधिकारी, शहर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.